आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
सर्व श्रमिक संघटना अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सांगली जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, सदस्य महाराष्ट्र राज्य भाऊसाहेब यादव यांच्याकडून 15 ऑगस्ट निमित्त देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना व देशवासियांना सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. माणगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कार्यवाही न केल्याच्या निषेधार्थ माणगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांचे 14/8/2024 पासून मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण. माणगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीस उपस्थित न राहिल्याने व त्यांनी केलेल्या गैरकारभाराची चौकशी मागणी करून त्यांच्यावर निलंबाची कार्यवाही करण्यात यावी याकरिता माणगावचे उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायतचे सदस्य कपिल कबाडगे व त्यांचे सहकाऱ्यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर 9/7/2024 पासून 16/7/2024 पर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन केले होते. मिरज तालुक्यातील सर्वपक्षीय पक्ष, संघटना व आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला होता. याची दखल घेऊन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीने माणगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या काळातील तत्पर चौकशी करण्यासाठी समिती गठीत करून चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांच्यावर कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यानंतर बेमुदत ठिय्या आंदोलन 15 दिवसांकरिता स्थगित करण्यात आले होते. चौकशी समितीने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यांच्याकडे अहवाल सादर करून देखील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जगताप यांच्यावर निलंबनाची कार्यवाही न करता त्यांना कार्यवाहीपासून वाचविण्यासाठी विभागीय चौकशी सुरू केली असल्याचे वर्तमानपत्रातून समजले असता माणगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे निवेदन सादर करून ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कार्यवाही करण्याचे आश्वासन देऊन सुद्धा त्यांना अभय दिले असल्याने त्यांच्यावर येत्या 4 दिवसात निलंबनाची कार्यवाही करावी, अन्यथा दिनांक 14/8/2024 रोजी पासून मिरज पंचायत समिती समोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन सादर केले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी व उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ग्रामविकास अधिकारी जगताप यांना अभय दिल्याने मिरज तालुक्यातील आंबेडकरी समाजामध्ये त्यांच्याविषयी तीव्र भावना निर्माण झाल्या आहेत. मिरज तालुका प्रतिनिधी परशुराम बनसोडे.
मौजे मालगाव, तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला उपस्थित न राहिल्याने त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी म्हणून बेमुदत ठिय्या आंदोलन 9 जुलै रोजी पंचायत समितीसमोर आम्ही केलं होतं. त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमून ग्रामसेवक जगताप यांच्या कार्यकालातील दप्तराची चौकशी झाली. तसा चौकशी समितीने अहवाल जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केलेला आहे व त्या अहवालानुसार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याच्यावरती शहानिशा करून कारवाई करणे गरजेचं होतं, परंतु कारवाई टाळून त्या ग्रामविकास अधिकाऱ्याला अभय देण्याचं काम हे जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाने त्याची विभागीय चौकशी लावलेली आहे, परंतु आमची मागणी ही विभागीय चौकशीची नसून आमची मागणी त्यानं केलेले चुकीबद्दल त्याच्यावरती शासनाने कठोर कारवाई म्हणजे निलंबनाची कारवाई करणं गरजेचं असताना त्याला अभय देण्याचं काम जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. आम्ही काल उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की येत्या 4 दिवसामध्ये त्याच्यावरती निलंबनाची कारवाई न झाल्यास मिरज पंचायत समितीसमोर बेमुदत आमरण उपोषण मी स्वतः तुषार खांडेकर, उपसरपंच मालगाव व आमचे सहकारी यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. मी प्रशासनाला आवाहन करतो, त्यांना विनंती करतो की राजकीय दबावाला बळी न पडता आपण आपल्या शासकीय जे आपल्याला अधिकार आहेत त्याचा वापर करून जो ग्रामसेवक चूक झाली असेल तर त्याची चौकशी अहवालानुसार योग्य ती कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा. नाहीतर आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आज आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्या बाबासाहेबांच्या नावासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण आमरण उपोषण आम्ही येत्या 14 तारखेपर्यंत पासून सुरू करणार आहोत हे सांगतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.